सर तुमक नमस्कार नमस्कार संत प्रमोद ह्या संस्थेक शंभर वर्ष पुरा जातात आणि आता समारोप कार्यक्रम आता काही दिसांनी सुरू झाला आणि तुम्ही संत प्रमोदर इन्स्साव ह्या संस्थेच्या सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष ह्या संस्थेचे जे कार्यकारिणीचे अध्यक्ष असा श्याबा नाईक देसाई ह्या संबंधानं ह्या पहिली माहिती दिली जनरल बॉडीचेॉडीचे अध्यक्ष जनरल ह्या पहिलीच कमिटी पळल कारण पहिलीच्या कमिटीचे पहिली अध्यक्ष म्हणून काम केलं वेगवेगळी पद तुम्ही या संस्थे घुशेला आणि मल्लिकार्जुन हायस्कूल जे आता ते सगळ्यांनी भावनेचे केंद्र झाला ज्या कारण आपण ह्या शाळेत शिकिलो आणि ह्या शाळेतल्या आपल्या शिकवण आपल्या शिकवण आपल्या दुसरी दुसऱ्यांदा आपल्या गोपाळ मेळ्या आणि आपण ह्या संस्थेचे घटक ह्या नात्यान तुम्ही जनरल बॉडी बॉडीचे तुम्ही अध्यक्ष असा अशे म्हणजे ह्या कमिटीन जे काम केले त्या कमिटीच्या कामाबद्दलची तुमगेली किती म्हणणी असा ह्या कमिटी ही कमिटी कमिटी आसपा तांची तोखणाय करप खूप हे जातले किती की शब्द कमी पडटले कित्याक की हांव ह्या कमिटी मध्ये आसलो हांवें जायत्यो कमिटी पळयल्यो पूण ज्या घोड्या रशीने या जन कमिटीन उदर जे उदरगती काम केल्या शिक्षणिक मळा जे काम केला ते खूप तपनाय करपाक जे असा म्हण ही शांबाबाब जो असा तो एक व्यापारी मनीस एक व्यावसायिक मनीस शिक्षण संस्थेचे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष झाला असे वेळाचे शिक्षण संस्थेचे फक्त शिक्षणाचे ज्ञान असते ते लोक चालवू शकता काय दुसऱ्या लोकांनी चालवू शकता हे काय एक वेगळे उदाहरण घालून दिले असते मी जे शैक्षणिक बद्दल प्रेम उत्तर शिक्षणाचे जवळ आपले गावचे भरगे किती जाऊचे त्यांची उदरगत जाची आपण जरी शिक्षणा पाठवला तरी आपली समाजाचे सोसायटीचे भगे मुखार पण ही जो ध्येय घेऊन जो मुखार येतो तो सदच दुसऱ्याचे जे शिक्षण कमी होती पण त्या सोशल वर्क असा ते सदांच लोक फायदेशीर ठरतात आणि तेच शंभर देसाई दाखवून दिले कमिटीन दाखवून दिले की आम्ही अमि कुच कमी असे कि ते चढ टपणा इतल्या खात्री दिसतं किती हे शंभर वर्ष शताब्दी शताब्दी महोत्सव सेलेब्रेट करतात आणि गेली तीन वर्ष जी कमिटी इलेक्ट झाली आता मे महिन्या एंड जाता या कमिटीन किती आपण तीन महिन्या तीन वर्सां खाती उरतो नाही की ह्या शताब्दी वर्सा

या जाग्याचे प्रॉब्लेम सॉल्व करून हे करून खुपशे काम केले असा की बाबा ते ना तसे गेले शाळेकेच लॉस झाले असं दिसनावण जे बरं जवळ त्याच्या चढ बरे केले असा तुम्ही तुम्ही की गो राज्याचे मुख्यमंत्री आणि रोखडीच ताबो घेतला रोखडेच दोन क्लासरुमांचे विदिन सिक्स मंथ पोर्ट क्लासरूम तयार केले हे केले सगळ्या गोष्टी चालू असतात आमच्या ऍक्टिव्ह पर्यंत चालू बट आय तुम्ही कार्यकारणीच्या अध्यक्ष या नात्या ह्या नवी कमिटीन जे काम केले आणि तुम्ही जनरल बॉडीचे अध्यक्ष असा अशी वाटते तुम्ही त्यांचे सामके त्या कामाचे तुम्ही आम्ही आमची जे जनरल बॉडी अध्यक्ष नात्यान आमचे सेक्रेटरी उपाध्यक्ष या आणि आमची एक कमिटी असते या कमिटीन तांकां फुल्ल सपोर्ट केला कित्याक वेल डेव्हलप काम करतात थंच असं दिसलं की बाबा थे काम अडकळ येतात हे जाता असे दिसलं आणि जे कोणी फुल डॅव्हलप जाता आम्ही त्यांना सपोर्ट केला हा तरी पर्सनल केला आमच्या सेक्रेटरी केला पेशंट केला की जे प्रॉब्लेम आले सॉल्व करते ह्या शाळे पद्धतीने चढान चढ माहिती कारण ज्येष्ठ आशियान आणि शिक्षणिक क्षेत्रातल्या शिक्षकी या तुम्ही निवृत्त शिक्षक या नात्यान ह्या शाळेची स्थापना जी झाली एकोणीशे बावीसां नोंदणी या शाळेची नोंदणी झाली झाली मत्या मध्ये या संस्थेत नोंदणी झाली झाली बैल किती तो तो एक तो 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 जो हे जो असा इतिहास जो असा तो आमच्या नवी पिढी कळचो की कितले कष्टाने आमगेले हे जे त्या टायमा वेळेला म्हालगाडी वचून ती संस्था आमची स्थापन केली सर पोर्तुगीजाचो काळ असतो आणि पोर्तुगीज राजवट चलता असून सुद्धा खंयची तुटल्यान त्यांनी ती संस्थे रजिस्टर केली आणि आज तेचो फायदो आमच्या काणकोणकारांक कसो करून जावपाक लागले मी एक गोष्ट असं पहिली साधारण स्वतंत्र मधल्या नंतर नऊ वर्षांनी सुमारे काणकोण पळयलां त्या वेळा सांग की आमचा पाळोळे रस्तो सुद्दां तांबडी नासलो बैलगाडीच आसल्यो आणि एक वेळा अशें आसलें की काणकोणांत सगळी बैलगाडी इवन मग हें दिसता की भुरग्यांक खबर ना फुटबॉल टीम हे ते पूण आमच्या बैलगाड्या गाड्यां फुटबॉल टीम आसली आणि हे चार रस्त्याचा प्राण ते खेळटाले बैलगाडी हो

ह्या संस्थेची स्थापना कारण सरकारी कार्यालया नोंदणी पहिली गाडीन गेले ते आय गोष्ट झाला असो असा की पन्नासा वर्स जेन्ना सेलिब्रेट करता ते शाळे विद्यार्थी आलो पंच्याहत्तरा सॉरी पन्नासा म्हाका खबर हा भरगे भोवतालो पंच्या वर्स सेलिब्रेट करता विद्यार्थी असले आणि आज हा भाग्यवान समजतं की ह्या सवाळ्याची जे शंभर आवाज सेलिब्रेट करतात त्यावेळेस जनरल तो अध्यक्ष जातो आणि ह्या उदरगतीच्या कार्याक हातभार लाव देवान हे दिलं

शिक्षणा मळार आज सगळी जणी उदरगत झाल्या पण जाणात की काणकोणा आज हायस्कूल किती आता साधारण पहिली मागीर काल दामोदर दामोदरांनी शंभरा वर्ष पदार्पण केला त्यानंतर आणि शाळा त्यानंतर आणि कित शाळा म्हणून साधारण सतरा हायस्कूल आय म्हणून आणि सतरा हायस्कुला जी पण विद्यार्थी संख्या आी तितलीच तिथलीच फॅमिली आमची काणकोणकार फेमिली आता बाकी लोक सेटल झाल्या ते बरे

आर्ट्स कॉमर्स आणि सांन्स तिन्ही स्पेशल तुम्ही सांगते आता की नेटा सुद्धा आम्ही तयार शकता जे आमच्या पिज्ञेटीन दाखवून दिल्या शंभर देसाई दाखवून दिले असा की काणकोणा शिक्षणा बाबतीत आम्ही खूप फाटी पडू शकणार हे ताणे दाखवून दिले असा आणि नेटा प्रॅक्टीस भरगी हे मडगाव तुम तुम्ही जाण खबर ते की काही भरगे आपले स्पेशल गाडी करून ट्युशन घेऊन मडगाव होता सांचे येतात नुसती शाळे होता परती टाईमात ते पण ती सोय जावची स्पेशली लोकांची म्हणजे म्हणजे विद्यार्थ्यांची आता सर आणि पंचवीस तारखेच्या वेगवेगळ्या कार्यावळी सुरू झालं शाळेच्या गेदरिंग असा वेगवेगळे गेस्ट घेऊन वो शाले वेगवेगळे प्रोग्राम करताना सोविना जो काढला काढी तयारी ती समारोप कार्यक्रमा काढत जातात तो सुरुवाती मी पण किती असा की जी कमिटी काढली की समारोप आणि या वर्षा जे शंभरा वर्षा जे कार्य ताजो उल्लेख त्या हात स्मरणिक जाय आणि त्या केलें की ती लास्ट आमी पब्लीश करू सगळ्यो वर्षभरा कार्यक्रम जो तीन वर्षांत रिफ्लेक्ट ह्या दृष्टिकोनातल्या ती लास्ट आली सुरुवाती आम्ही बेस्टी हे केलं की मेंबर आमची जनरल बॉडी हे असा तातून आम्ही उलय ताजे हे करचे म्हणून सर ह्या शाळेची भरभराट अशीच जायत राहू ह्या हायस्कुलाची भरभराट अशीच जाऊ या सेंट्रल प्रमोदर जो ही संस्था त्याची भरभराट बऱ्यापैकी बरी जायत राहू ही आमचे जे काणकोणचे बुद्धिवंत जे लोक आसात त्या बुद्धिमंत म्हणजे सगळे बुद्धिमंतच लोक आसात आम्ही व्हॉट्सएपार हाजे ताजेर पळयता की लोकां विचार हे ते वाचता की हे जे कार्य संस्थेन केलां ताजे हे करपाक की ताजी तोखणाय करपाक ताजी हे करपाक जावं इवन कोणाक सजेशन नाल्यार सजेशन करपाक ताणी मुद्दाम आमच्या समारोप कार्यक्रमाक हजेरी लावची सर ह्या संस्थेची अशीच भरभराट जायत रावची अशें ह्या शतक महोत्सवी समारोप कार्यक्रमा निमितान याने नि तुमचेकडे जी दिवून भाषास केली आणि त्या भाषेतल्या ह्या संस्थेची भरभराट करुन सगळे जण काणकोणकार ह्या संस्थेक आर्थिक मदत दिवप काम करतले फुला पली देतले कारण शैक्षणिक संस्था चला तिथली सोपी गोष्टीने पोर्तुगीज टायमार ही शैक्षणिक संस्था के सुरू केली आणि ह्या संस्थेक आपलो जाऊन जे हे करतले एक आपली एक संता त्या घाल दि, दिसत आहे त्या संस्थेची भरभराट जातली हा आमच्या व्यवसाकडे मागतलो की ह्या संस्थेचे प्रेम करचो आणि ह्या संस्थेचे भरभराट तुम्हाला आणि सगळ्यांना पोवची मागता आणि जनरल बॉडी ह्या संस्थेचे जनरल बॉडीचे अध्यक्ष नात्यान तुम्ही ह्या संस्थेखाली भरपूर कार्य केले आसा आणि तुम्हाला अशीच